शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी सत्यवान. आज आपण वांगी पिकाविषयी या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. वांगी पीक म्हटलं की शेतकरी बंधूंनो आपल्याला मुख्य समस्या जाणवते ते म्हणजे शेंड्या अळी असेल किंवा फळ खाणारी अळी असेल. याचबरोबर आणखीन एका किडीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला भेटतो तो म्हणजे पांढरी माशी. या दोन किडींवरती आपल्याला प्रामुख्याने यावरती नियंत्रण नियोजन करणं खूप गरजेचं असतंय. शेतकरी बंधूंनो, वांगी पिकामधली अळी कंट्रोल करणं तसं पाहिलं तर खूप हार्ड असतंय, परंतु पहिल्यापासून सुरुवातीपासून लागवड केल्यापासून जर आपलं नियोजन व्यवस्थित असेल, हे व्यवस्थित असेल म्हणजे एकात्मिक कीड व्यवस्थापन जे आपण त्या म्हणतो त्या पद्धतीने जर आपण गेलो तर निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी यावरती नियंत्रण करणं अगदी सोपं होईल. शेतकरी बंधूंनो, या प्लॉटमध्ये पाहत असताल तुम्ही ट्रॅप लावलेले आहेत. प्रत्येक शेतकऱ्यानं अशा पद्धतीचे ट्रॅप असतील, त्याबरोबर फेरोमोन ट्रॅप असतील, त्याचबरोबर पांढरी माशीला नियंत्रण करण्यासाठी जे काही ट्रॅप आपण वापरतो ते ट्रॅप लावणं आपल्या शेतामध्ये, वांग्याच्या शेतामध्ये लावणं गरजेचं आहे, जेणेकरून पांढरी माशी चांगल्या पद्धतीने तुम्हाला कंट्रोलमध्ये होईल. हे झाली पहिली गोष्ट. ट्रॅप लावून आपण त्यांना कंट्रोल करू शकतो, परंतु ह्याच्या पलीकडे पण जर प्रादुर्भाव झाला किंवा प्रादुर्भाव होणारच आहे त्या दृष्टीने आपण उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यामध्ये मग तुम्ही फवारणीमध्ये वेगवेगळे केमिकल व्यवस्थित हाताळून व्यवस्थित वापरून त्या ठिकाणी नियंत्रण करणं गरजेचं असतंय. व्हाईट फ्लायचा जर विचार केला, व्हाईट फ्लाय लागवड केल्यापासून प्रादुर्भाव आपल्याला जाणवत असतोय. व्हाईट फ्लायला कंट्रोल करण्यासाठी त्या ठिकाणी बाजारामध्ये विविध औषधं तुम्हाला पाहायला भेटत आहेत, परंतु एक औषध तुम्हाला या ठिकाणी सजेस्ट करेल जे की चांगल्या पद्धतीचं चांगलं नियंत्रण आपल्याला त्या व्हाईट फ्लायवरती, पांढरी माशावरती करायला त्या ठिकाणी उपयोगी येईल असं औषध म्हणजे हरकुलस नावाचं औषध, इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडचं हरकुलस नावाचं औषध आहे. दोन घटक यामध्ये एकत्रित असल्या कारणानं ह्याचा जो कंट्रोल करण्याचा पिरियड आहे म्हणजे व्हाईट फ्लाय असेल तुमचा, पा हिरवा तुडतुडा असेल आणि त्या ठिकाणी मावा असेल, असे तीन कीड या ठिकाणी ती जी तुमची हरकुलस नावाचं जे औषध आहे त्या ठिकाणी ते कंट्रोल करणार आहे. याचं प्रमाण वापरायचं आहे आपल्याला शेतकरी बंधूंनो अडीचशे ग्रॅम प्रति एकर या प्र या प्रमाणे आपल्याला आपल्या शेतावरती याची फवारणी करायची आहे. हे फवारणी केल्यापासून आपल्याला दोन आठवडे म्हणजे चौदा दिवस आपल्याला व्हाईट फ्लायवरती, हिरव्या तुडतुड्यावरती आणि माव्यावरती त्या ठिकाणी कंट्रोल आपल्याला भेटणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही शेंडे आहे प्लॉटमध्ये गेल्यानंतर आपल्याला शेंडे कुठेतरी कोमजून पडलेले पाहायला भेटतात, त्या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत असतोय. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी फळांवरती पण फळांमध्ये पण आळी आपल्याला पाहायला भेटते. ती आता हे पाहू शकता एकदम छोटं फळ आहे, परंतु लगेच त्यामध्ये आळी त्या ठिकाणी आहे, या ठिकाणी किडलेली या ठिकाणी हे जे फळ आहे आपल्याला पाहायला भेटते. तर शेतकरी बंधूंनो, ॲक्च्युली ह्या फळामध्ये किंवा ह्या फळाला आळीचा प्रादुर्भाव ऑलरेडी फ्लावरिंगमध्येच झालेला आहे. त्याचे जे काय दुष्परिणाम आहेत आपल्याला फळाच्या स्वरूपात किडलेले फळं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतात. तर शेतकरी बंधूंनो, हे कंट्रोल करण्यासाठी निश्चितच ट्रॅप तर आपल्याला त्या ठिकाणी वीस टक्के तीस टक्के आपल्याला कंट्रोल त्या ठिकाणी देणार आहेत, परंतु प्रादुर्भाव झाल्यानंतर होण्या अगोदर आपल्याला त्या ठिकाणी फवारणी घेणं गरजेचं आहे. फवारणी घेण्या अगोदर हे जे काही किडलेले फळं आहेत, किडलेले शेंडे आहेत, हे आपल्या शेताच्या बाहेर टाकणं गरजेचं आहे. एका खड्ड्यामध्ये ते टाकून त्यावरती क्लोरो असेल किंवा सायफर असेल त्याची फवारणी त्या ठिकाणी करून त्यामधली जी काय अळी तिला कंट्रोल करणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतावरती फवारणी घेत असताना ह्यावरती चांगल्या पद्धतीचं नियं नियंत्रण देणारे औषधं म्हणजे त्यामध्ये तुम्ही शिनवा नावाचं औषध वापरू शकता. एकशे साठ मिली प्रति एकर याप्रमाणे आपण शिनवा त्यामध्ये घेऊ शकता. त्यामध्ये फ्लुक्झामेटामाइड दहा पर्सेंट ई एस सी फॉर्म्युलेशनमध्ये त्या ठिकाणी ते औषध आहे. तर त्याची फवारणी आपण आपल्या वांगे पिकावर केल्यानंतर तुम्हाला दोन आठवडे म्हणजे चौदा दिवस कंट्रोल त्या ठिकाणी भेटणार आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, लक्षात ठेवायचं आहे, हे फवारणी घेण्या अगोदर किडलेली वांगी, किडलेला शेंडा जो आहे तो आपल्या शेताच्या बाहेर असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला नवीन जे फुल येणार आहे, नवीन जे फळं लागणार आहे त्यामध्ये कसल्याही प्र प्रकारच्या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला आपल्या शेतामध्ये पाहायला भेटणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही शिनवा नावाचं जे प्रोडक्ट आहे ते एकशे साठ मिली प्रति एकर याप्रमाणे आपल्या वांग्याच्या प्लॉटवरती घेऊ शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस अमावस्या आणि पौर्णिमा असते त्यावेळेस एक आपल्याला गॅस पॉयझन म्हणून मग प्रोपेनोफॉस असेल ते वापरू शकताय किंवा तुम्ही लिथल गोल्ड नावाचं प्रोडक्ट येतं ते वापरू शकताय. दोन्हीपैकी कुठलाही एक प्रोडक्ट त्या ठिकाणी वापरून आपण प्रत्येक अमावस्याला, प्रत्येक पौर्णिमेला त्याची एक फवारणी घेऊ शकताय, जेणेकरून ही जी कीड आहे वांग्यामधली ही कीड निश्चितच त्या ठिकाणी कंट्रोल करता येईल. शेतकरी बंधू, वांग्याला निश्चितच सध्या दर चांगले आहेत, भाव चांगला आहे, परंतु जर आपले वांगे किडके असतील तर या दराचा, या भावाचा आपल्याला काही फायदा होणार नाही. म्हणून वांग्याची जी काही शेती आहे, वांग्यामधली जी काही कीड आहे हे वेळीच नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी सांगितल्याप्रमाणे उपाययोजना निश्चित करणं गरजेचं आहे. एकात्मिक पद्धतीने जावा, निश्चितच शाश्वत खर्च होणार आहे आणि उत्पादन ही चांगल्या पद्धतीचे तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे.